नमस्कार मित्रांनो, मी shankar bhalekar. आज मी शेतामध्ये आलेलो आहे. अगदी आनंद आनंद आहे. शेतामध्ये आल्याच्या नंतर शेतातील कामे भरभराटीचे आहेत. फुलसांगवी परिसरामध्ये यावर्षी साठवण तलाव आणि या तलावाला यावर्षी भरघोस असं पाणी आलेलं आहे. या पाण्यामुळं फुलसांगवी परिसरातील शेकडो एकर जमीन ओलिताखाली आलेली आहे. फुलसांगवी साठवण तलावामुळं अनेक कोरडवाहू अनेकांच्या कोरडवाहू जमिनी यावेळी बागायती झालेल्या पाहताना आपल्याला दिसत आहे. फुलसांगवी परिसरामध्ये अनेक शेतामध्ये यावर्षी ऊस लागवड होत आहे. याही वर्षी मी पहिलाच प्रयत्न करत आहे. यावर्षी शेतामध्ये काही ना काहीतरी वेगळंपण करावं. परिस्थिती नाजूक असतानासुद्धा यावर्षी मी अगदी शेजाऱ्याकडूनच पाणी घेतलं आहे आणि शेतामध्ये जवळपास एक ते दीड एकर ऊस करण्याचा प्रयत्न चा चालवला आहे. कोणत्या जातीचा ऊस लावावा, कशा पद्धतीने त्याची मशागत करावी, किती तारखेच्या आत ऊसाची लागवड झाली पाहिजे, कशा पद्धतीने झाली पाहिजे, असे एक ना अनेक प्रश्न यावेळी माझ्यापुढे आहेत. असो, असे असले तरी प्रयत्न करणं राहणं करणं आणि प्रयत्नवादी राहणं हेच याचं मुख्य स्रोत राहील. प्रयत्न करत राहावा लागेल. यावर्षी मी माझ्या शेतामध्ये ऊस लागवड करत आहे. पाहूयात नसीब कसं साथ देतंय, प्रयत्न करूयात. धन्यवाद.